namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मनाला प्रसन्न तृप्त करणारे, शरीराला थंडावा देणारे थंडगार फ्रूट रबडी फालुदा. उन्हाळा आहे, डोळ्यांची जळजळ होते, भूक लागत नाही, म्हणून मस्त असे गुलाबाच्या सुगंधाने सुगंधित रूह अफजा सिरपसोबत थंडगार रबडीसाठी सुरुवात करूया. तर एक पाववाटी पाण्यात मी 1 चमचा एवढे सब्जा बी भिजवणार आहे. तुम्ही अर्धा चमचा सब्जा बी भिजवले तरी काही हरकत नाही. मी यातील अर्ध सब्जा बी पिण्याच्या पाण्यात घालणार आहे. हे सब्जा बी पिण्याच्या पाण्यात घालण्याचे महत्त्व म्हणजे शरीराला थंडावा तर देतातच, अजून महत्त्वाचं म्हणजे रक्तातील साखरेच्या पातळीवर नियंत्रण ठेवते. शिवाय सब्जा बीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस पोषक घटक आढळतात. म्हणून उन्हाळ्यात सब्जा बी थोडे तरी पोटात गेले पाहिजे, मग ते पिण्यातून म्हणा किंवा खाण्यातून. आता सब्जा बी नंतर आपण इथे दूध घेतले अर्धा लिटर. तुम्ही हे सब्जा बी वेळेवर सुद्धा भिजवू शकतात. भिजवायला फक्त 2 ते 3च मिनिटं लागतात, पण मी सुरुवातीलाच भिजवले आहे. आता गॅसवर कढाई ठेवल्यानंतर मी इथे सर्व अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले. दुधाला चांगली खळखळ उकळी आल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून एकसारखं हे दूध ढवळत राहायचं आहे. आजूबाजूला जी कडेला साय लागली आहे ती सायसुद्धा काढत चालायची आहे आणि दूध चमच्याने ढवळत राहायचं आहे. आता दूध थोडंसं कमी झाल्यानंतर इथे एक 100 ग्रॅम एवढा मावा घेतला आणि खवासुद्धा या उकळत्या दुधात घालायचा आहे. गॅस मध्यमच आचेवर आहे. आता खवासुद्धा दुधात एकसारखा मिक्स करायचा आहे. खवा चांगला मिक्स झाल्यानंतर दुधात हे पहा, आता यात घालून घेऊया आपण पिठी साखर. तर इथे मी एक या दुधाच्या प्रमाणानुसार 90 ते 80 ग्रॅम एवढी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही अजून 1 ते 2 चमचा एवढी वाढवू शकता किंवा 100 ग्रॅम पिठी साखर घेतली तरीही चालेल किंवा थोडीशी कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यावर हे पुन्हा थोडंसं पातळसर होतं, तरीही गॅस मध्यम आचेवर करून एकसारखं ढवळायचं आहे. तर आता थोडंसं याचं प्रमाण कमी झालं तर हे पहा, मस्त असं हे घट्टसर रबडीसारखं झालं. अजून थंड झाल्यावर हे अजूनच घट्ट होईल. तर हे पहा, अजून 2 ते 3 मिनटं मी उकळून घेतल्यानंतर गॅस बंद केला. आता इथे आपण kalingar कट करून घेऊया. तर आपण इथे फ्रूट रबडी फालुदामध्ये कलिंगडचा वापर करणार आहोत. तर इथे kalingar फ्रूट रबडी फालुदा बनवणार आहोत. तर अर्ध kalingar मी असं चिरून घेतलं. यातील अशी जी बी आहे ती काढून घेऊयात. शक्य होईल तेवढी बी वरवरची काढून घ्यायची आणि हे kalingar बारीक पीसमध्ये असं कट करून घ्यायचं. हवं तर तुम्ही अर्ध्या कलिंगडला सुद्धा अशा या चिरा मारून वरवरचा जो तुकड्यांचा भाग आहे तो असा कट करून घेऊ शकता. हे पहा, आणि या पद्धतीने जे बी काढलेलं वरवरचं आहे ते आपण असं काढून घेऊयात. हे पहा, तरीसुद्धा अजून खाली बी आहे, म्हणून काय करायचं आपण अशा याच्या फोडी करून घ्यायचं.
तर अजून ही वरची बी काढून घ्यायची आणि असं चिरून घेतलं. हे पहा, या पद्धतीने एक फोड करून घेतली आणि मग वरची बी सुद्धा पटकन निघते. त्यानंतर असं हे काढून घ्यायचा, वरचा लाल भाग बी सुद्धा काढून घ्यायची आणि जो फक्त हा लालच भाग राहतो मग याला अशा ह्या चिरा देऊन घ्यायचा. तर ही सुद्धा असं सोपं होतं आणि ही पद्धतसुद्धा सोप्या पद्धतीने पटपट कट होऊन जातं या पद्धतीने. हे पहा, तर हवं तेवढं बारीक करून घ्यायचं आणि याच्या अशा फोडी केल्यानंतर आपल्याला जेवढं kalingar यात घालायचं आहे तेवढे अशा फोडी करून घ्यायच्या. तर मी इथे अर्ध कलिंगडचा वापर केला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली रबडी इथे थंड झाली आहे आणि थोडीशी अजून घट्टसर झाली, जास्त आटवायची नाही. हे पहा, या पद्धतीने मी रबडी ठेवली आहे, बासुंदीपेक्षा थोडीशी घट्टसर आहे. आता यात घालूया चिरलेले kalingar. तर इथे मी लहान आकाराचं kalingar होतं ते अर्ध चिरून घेतलं आणि अर्ध kalingar घातलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून थोडंसं वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर आता kalingar घालून घेतल्यानंतर यात घालूया आपण सब्जा. तर एकच चमचा सब्जा आपण भिजवला होता तरीसुद्धा किती सब्जा झाला आहे. तर मी इथे 2 चमचा एवढे भिजवलेले सब्जा घालून घेतले. त्यानंतर यात घालूया रूह अफजा सिरप किंवा गुलाबाचे सिरप. गुलाबाचे सिरप जे आपण बर्फच्या गोळ्यावर घालतो तेच घ्यायचे, कारण ते आपण हवं तेवढं 10 ते 20 रुपयाचं घेऊ शकता किंवा एखादी मोठी बॉटल घेतली तरीही चालेल, पण बर्फच्या गोळ्यावाल्याकडून घेतलं तर पाहिजे तेवढं ते देतात. तर आता अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता एक 40 मिनिटानंतर आणलं तर हे पहा, एकदा ढवळून घेऊयात आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपलं थंडगार फ्रूट रबडी फालुदा. हे खायलाही फार मस्त लागतं. हे चमच्याने सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा पिऊ शकतो. kalingar जर फ्रीजमध्ये ठेवलेले थंडगार असेल तर तेव्हाच चिरून आपण रबडीत घालून सुद्धा तेव्हाच खाऊ शकतो. पण जर अजूनच आपण एक तास किंवा अर्ध्या तासासाठी जर हे फालुदा फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून थोडंसं घट्टसर होतो आणि मस्त असे रबडी फालुदा तयार होतो आणि गुलाबाच्या सिरपचा सुगंधही त्यात उतरतो. थंडावा देणारा थंडगार फ्रूट रबडी फालुदा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.